सालाबादप्रमाणे सांगलीतील ग्रामदैवत श्री मारुती मंदिराची एकोणपन्नासावी जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सांगलीचे हे ग्रामदैवत सांगली स्थापनेपासून संगीत, गायन, कीर्तन, प्रवचन या कार्यक्रमांनी साजरी केली जाते. हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसाद वाटप केला जातो. या महाप्रसादाचा हजारोंच्या संख्येने भाविक लाभ घेतात. यावेळी JP NEWS MARATHIशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देत प्रसाद गुरव.
नमस्कार. सांगली येथील ग्रामदैवत श्री मारुती मंदिर मारुती चौक येथे दरवर्षी गेली एकोणपन्नास वर्ष उत्साहानं हनुमान जयंती साजरी होते. समस्त गुरव मंडळ व भाविक यांच्या तर मदतीने इथं उत्सव साजरा केला जातो. सांगलीचे हे ग्रामदैवत सांगली स्थापनेपासून वेशीवरचा मारुती हे पुरातन कालापासून हा मारुती आहे. याचं पूर्वीचं नाव काळा मारुती आहे असं सांगितलं जायचं. गेली प एकोणपन्नास वर्षे आपल्या इथं संगीत, गायन, प्रवचन आणि कीर्तन या मा या माध्यमातून उत्सव साजरा केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे सव्वा सहा वाजता आपल्या इथं जन्मोत्सव साजरा होऊन सुंठवडा प्रसाद हा वाटला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या इथे महाप्रसाद केला जातो. त्याचा लाभसुद्धा सर्व भाविक घेतात. हजारोच्या संख्येने सांगलीतील ग्र ग्रामस्थ या प्रसादाचा लाभ घेतात. हन सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.